नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस तुम्हाला साडेचार हजार रुपये येणार आहे का, ही बातमी कितपर्यंत सत्य आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ते दहा जिल्ह्यांमधील की त्यांना हप्ते बंद होऊ शकतात आणि कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ते बंद होऊ शकतात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन लेटेस्ट अपडेट आहे. तर ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे बघा लाडक्या बहिणींनो, बहुतेक लाडक्या बहिणी जे आहेत ते दिवाळीची प्रतीक्षा म्हणजे दिवाळी भाऊबहिणीचं जे तुम्हाला वाटप होणार आहे, जे गिफ्ट वाटप होणार आहे त्याची वाट बघत आहेत. परंतु लाडक्या बहिणींनो, काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तुम्हाला बघा, ज्या ज्या महिलांचे आता सप्टेंबरपासून जे हप्ते राहिलेले आहेत तुम्हाला सांगतो मी. बघा, संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ज्या लाडक्या बहिणीचे September, August, August plus September आणि ऑक्टोबर असे तिन्ही हप्ते राहिलेले आहेत, अशा बहिणींना डायरेक्ट साडेचार हजार रुपये खात्यामध्ये येणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना ते दोन्ही तिन्ही हप्ते दोन हप्ते जमा झालेले आहेत, म्हणजे ऑगस्टचा आणि सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, त्यांना फक्त पंधराशे रुपये येणार आहेत. एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ई के वाय सी केलेली असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हे पेमेंट पैसे जमा होणार आहेत. आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि धमाकेदार अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, तुम्हाला सांगतो मी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे पंधरा पंधराशे रुपये ते जमा होणार आहेत बघा सप्टेंबर महिन्याचे. ठीक आहे, आणि तुम्हाला दिवाळी बोनस कसं दिलं जाऊ शकतं बघा.
की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांना सप्टेंबरचा ऑगस्टपासून हप्ते आलेले नाहीत आणि सप्टेंबरचा हप्तासुद्धा आलेला नाही. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा आणि ई के वाय सी करा. ई के वाय सी केल्यामुळे तुम्हाला सुरळीत हप्ते जे आहेत ते पुढे मिळत राहतील. आणि बहुतेक काही जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना लाडक्या बहिणींना दहा जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणी आहेत की त्यांचे हप्ते डायरेक्ट कायमचे बंद होणार आहेत. एक नोव्हेंबरपासून त्यांचे हप्ते कायमचे बंद होणार. अशा कोणत्या महिला आहेत की बघा, ज्यांनी आता पहिली गोष्ट सांगतो, त्यांचं इन्कम सोर्स जे आहे ते अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरदार आहेत, इन्कम टॅक्स भरत आहेत. अशा बहुतेक काही महिला आहेत की ज्यांना चांगल्या प्रकारे संपत्ती आहे, त्या सर्व महिला अपात्र होणार आहेत. आणि तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की यामध्ये सव्वीस लाखपेक्षा जास्त महिला, जास्ती लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या होत्या. संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची, मोठी आणि धमाकेदार लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज असते, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत, सर्व लाडक्या बहिणी, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलपर्यंत पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बहुतेक बघा आता शेतकरी शेतकरी बांधवांसाठी बी मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवांना बी लवकरच तुम्हाला जे हप्ते आहेत, जे तुमचे कोरडवाहू शेतकरी आहेत, बागायतदार शेतकरी आहेत, सर्वांना आता जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून जे आहेत ते पंचनामे जाहीर झालेले आहेत. बहुतेक जिल्ह्यांमध्ये हे पंचनामे करण्यात आलेले आहेत आणि लवकरच तुम्हाला पण याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला पूर्ण बघत चला. अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण सरकारी योजनांसंदर्भात माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. बघा, महत्त्वाची अपडेट असते, गुड न्यूज असते, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. तर बघा, लवकरच लाडक्या बहिणींना जे बोनस आहे ते लवकरच तुमचं लक्ष्मीपूजन असल्याकारणाने लवकरच तुम्हाला जे हप्ते आहेत ते वेळेवर मिळणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही. लाडक्या बहिणींनो, काळजी करण्याचं कोणतंही इथं कारण नसल्याचं समोर येत आहे. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते, मोठी अपडेट असते, गुड न्यूज असते. त्यामुळे लाडक्या ताईंनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ताईंनो.